जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बोला प्रभू सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हे बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, बाहेर. भारतातले 142 कोटी लोकसंख्या जी आहे ही आज खऱ्या अर्थाने राममय झालेली.
आजच्या दिवसाचं काय स्थान असेल तुमच्या आयुष्यात?
आमच्या आयुष्यात की मी गेले 10-12 पिढ्या, म्हणजे आपण एक पिढी जर 50 वर्षाची पकडली तर 12 पिढ्या आमच्या ज्या गोष्टीसाठी तळतळ होत्या, ज्या गोष्टीसाठी आत्मीयतेने वाट बघत होत्या, तो आनंद 12 पिढ्यांचा आनंद मी आज भोगतोय. मी डोळ्याने पाहिलं की प्रभू रामचंद्रांची मूर्ती आणि प्रभू रामचंद्रांचं मंदिर हे 500 वर्षानंतर परत पुनरागमन होऊन त्याची स्थापना झालेली आहे. त्याबद्दल मी माझ्या मागच्या 10 पिढ्यांचा आभारी आणि मोदी साहेबांचा आभारी आहे, भारतीय जनता पक्षाचा आभारी आहे की जो अजेंडा 370 आणि राम मंदिराचा घेतला होता भारतीय जनता पक्षाने, तो आज पूर्ण झालेला मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. संपूर्ण 142 कोटी लोकसंख्या त्या गोष्टीला साक्ष आहे, याचा मला एक वेगळा आनंद आहे. दिवाळ्या तर आत्तापर्यंत 500 वर्षात 500 दिवाळ्या आहेत, पण ही दिवाळी हे राम जन्मची जे राम मंदिराची जे उगम झाला आज, ही खऱ्या अर्थाने 500 वर्षानंतरची खरी दिवाळी आहे.
प्रभू रामचंद्र 2024 ला आशीर्वाद देतील का?
नाना नाना दोन राम मंदिराचं आज उद्घाटन झालं, सोहळा दिमाखदार ह्याच्यात सोहळा पार पडलेला आहे. मात्र याच पार्श्वभूमीवरती 2024चा निवडणुकीचा देखील बिगुल वाजला.
आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की निवडणुकीसाठी हे राम मंदिर उभारणी केलेली नाही आहे किंवा रामाची प्रतिस्पर्धा हे स्थापना ही निवडणुकीच्या दृष्टिकोनाने ठेवलेली नाही आहे. निवडणुकीच्या जागी 500 वर्षानंतर 70 वर्ष आला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला, 70 वर्षात साधारण 17-18 निवडणुका लोकसभेचा पार पडलेल्या आहेत. हा लोकसभेचा अजेंडा नसून लोकसभेचा अजेंडा हा माननीय नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळ, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या सर्व देशात केलेल्या कामाचा हा उगम असेल.
ह्या मंदिराचा किंवा ह्या स्थापनेचा आणि निवडणुकीचा काहीही संबंध लावू नये कुणी. हे मंदिर ही आमच्या भारत देशाची, सगळ्या देशाची इच्छा होती की इथं मंदिर व्हावं, ती झालेली आहे. माझी कृपया विनंती आहे सगळ्या मीडियाला की याचा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीशी संबंध लावू नये. निवडणूक ही 5 वर्षाची असती, क्षणिक काळाची असती, पण आपल्या प्रभू रामचंद्राचं मंदिर हे 500 वर्षापासून सगळी भारतातली जनता वाट पाहत होती, तो क्षण आज आलेला आहे. तो क्षण आम्ही विजय समजतो. भारतीय जनता पक्षाचा विजय होईल यात काही काडी मात्र शंका नाही आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने आमचा भारतीय जनता पक्षाचा आणि देशाच्या 142 लोकसंख्येचा विजय आहे.
धंगेकरांना नाना तुम्ही घेण्यासाठी आग्रही आहात का?
आता हा विषय धंगेकरांचा आहे, कारण आता धंगेकर काँग्रेसमध्ये इतके काँग्रेसमध्ये झाले की मला वाटत नाही ते आमच्याकडे येतील, पण आले तर त्यांचं नक्की स्वागत.
नाना 2000
तुम्ही ऑफर देणार का तशी या म्हणून?
हे आमच्या ऑफरचा आणि धंगेकरचा काही विषय नसतो. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतील, त्यांनी ठरवलं तर काही गोष्ट अवघड नाही आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचे लोक ठरवतील, नेते ठरवतील.
पण हा नाना, पण याच 2024चा आता 2च महिने राहिलेले आहेत. काय तयारी असेल, कोण असेल, तुम्ही देखील इच्छुक असाल?
आमच्या पुणे लोकसभेमध्ये एकंदर 10 उमेदवार इच्छुक आहेत. 10ही उमेदवार आपापल्या परीने काम करतायत. ज्याला पक्षश्रेष्ठी दिल्लीतनं हिरवा कंदील देतील त्या उमेदवाराचं सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, नेते असतील, हे सगळे त्यांचं काम करतील आणि विजय हा भारतीय जनता पक्षाचाच लोकसभेत होईल यात काडी मात्र शंका नाही.
तुमची तुमची कशी तयारी?
तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही कशी तयारी केली?
मी इच्छुक आहे, मला तयारी करायची आवश्यकता लागत नाही, कारण संपूर्ण पुणे शहरात 8 लोकसभा आहेत, त्यातल्या 6 विधानसभेच्या लोकसभेत येतात. 6ही विधानसभेत भारतीय जनता पक्ष व माझे स्वतःचे काही कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सक्षम आहेत. हे संपूर्ण भारतीय जनता पक्षाला, संपूर्ण महाराष्ट्राला आणि तुम्हा पत्रकारांना पण जाणीव याची आहे की काय तयारी करू शकतो मी आणि तयारी करण्याची गरज आहे की नाही आहे, हे सगळं आपल्याला 100% माहिती आहे. त्यामुळे मी सांगणं उचित नाही.